स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
शिरोळ तालुक्यातल्या विशाल शांतीनाथ मंडपे यांच्या पत्नीला म्हाडा गृहनिर्माण संस्था मुंबई इथं शासकीय पदावर नोकरी लावतो असं सांगून त्यांच्याकडून तेहतीस लाख रुपये घेऊन फसवणूक केल्याप्रकरणी दशरथ काळे आणि त्यांचे बंधू शरद काळे यांच्या विरोधात कोल्हापूर जिल्हा पोलीस प्रमुख यांच्याकडे लेखी अर्ज करण्यात आलाय. या दोघांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी मंडपे परिवारानं केली आहे. अब्दुल्लाट इथं विशाल शांतीनाथ मंडपे हे आपल्या परिवारासह राहायला आहेत. त्यांची पत्नी दीपिका मंडपे हिचं शिक्षण एल एल एम झालं आहे. विशाल मंडपे यांची शिरोळ तालुक्यातल्या अब्दुल्लाट इथं दशरथ काळे यांच्याशी ओळख झाली. दशरथ काळे यांनी विशाल मंडपे यांना तुझ्या पत्नीला म्हाडा गृहनिर्माण संस्था मुंबई इथं शासकीय पदावर ओळखीनं नोकरी लावतो असा आमिष दाखवून त्यांच्याकडून वारंवार वेगवेगळ्या खात्याच्या आर टी जी एसच्या माध्यमातून तेहतीस लाख रुपये घेण्यात आले. काळे बंधूंनी आमची ओळख मंत्रालयापर्यंत आहे, आमदारांच्या मदतीनं नोकरी लागेल असा मंडपे परिवाराचा विश्वास संपादन करून त्यांच्याकडून वारंवार पैसे घेतले आहेत. याच अनुषंगानं विशाल मंडपे यांनी काळे बंधूंवर गुन्हा दाखल करण्याची मागणी कोल्हापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्याकडे लेखी अर्जाद्वारे केली आहे. याची दखल नाही घेतली तर पती पत्नीसह मंत्रालयात आत्मदहनाचा इशारा मंडपे दाम्पत्यानं दिला आहे.
मी विशाल शांतीनाथ मंडपे, राहणार अब्दुल लाट. अब्दुल लाट येथील स दशरथ गणपती काळे व शरद गणपती काळे, संस्थापक चेअरमन, चैतन्य शिक्षण बहुजन संस्थेचे चेअरमन यांनी माझ्याकडून माझ्या बायकोला ग म्हाडा गृहनिर्माण संस्था मुंबई येथे मंत्रालयामध्ये नोकरीला होतं असे सांगून तेहतीस लाख रुपये घेतले आहे. आज अखेर चार वर्ष झाले त्यांनी आमचे पैसे परत दिले नाहीत व आम्ही त्यांच्याकडे पैसे मागण्यास गे गेल्यावर त्यांनी आम्हाला म जीवे मारण्याची धमकी देत आहेत. त्या आणि माजी मंत्री यड्रावकर साहेब व त्यांचे बंधू यांचे माझ्याशी व चांगले संबंध आहेत असे सांगून त्यांनी आम्हाला नोकरी लावतो असे सगळं खोटी आम्हाला हे सांगून आश्वासन देऊन फसवणूक केलेली आहे व आज त्यांनी जीवे मारण्याची धमकी किंवा पैसे देण्यास टाळाटाळ करते. यासाठी आम्ही सगळ्या पोलीस स्टेशनला अर्ज देऊन आम्ही आत्मदहन कर मी मी आणि माझी बायको आत्मदहन करणार आहे.